नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू. पैगंबर मिलादुन्नबी आणि उद्या गणपती विसर्जन हे दोन्ही सण एकत्र असल्यामुळे नाशिक पोलीस दल शांतता आणि सुरक्षितता राखण्यासाठी सज्ज झाले. यासाठी शहरामध्ये 3000हून अधिक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तैनात करण्यात आले होते. शहरातील संवेदनशील भागामध्ये तसेच दोन्ही मिरवणूक मार्गावर विशेष दलांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. यामध्ये राज्य राखीव पोलीस दल, दंगल नियंत्रण पथके, त्वरित प्रतिसाद पथके आणि बॉम्ब शोध व निष्क्रिय पथके यांचा समावेश असेल. यामध्ये पोलीस आयुक्तांनी दिलेल्या माहितीनुसार कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीमध्ये त्वरित प्रतिसाद देण्यासाठी विशेष स्ट्रायकिंग फोर्स तयार ठेवण्यात आली आहे. ही फोर्स केवळ 5 ते 7 मिनिटात घटनास्थळी पोहोचेल. दोन्ही मिरवणूक मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी तसेच गर्दीचं नियोजन करण्यासाठी पोलिसांकडून ड्रोन आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा वापर केला जाणार आहे. यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडल्यास तातडीने कारवाई करता येईल. शहरातील सर्व गणपती मंडळांशी पोलिसांनी संपर्क साधून सर्वोच्च न्यायालयाच्या ध्वनी प्रदूषण नियमांचे पालन करण्याचं आवाहन केलंय. लेझर लाईट्स आणि इतर नियमांचे उल्लंघन करणाऱ्या मंडळांवर कारवाई केली जाईल असा इशाराही देण्यात आलाय. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि शांतता राखण्यामध्ये सहकार्य करावं असं आवाहन पोलिसांनी केलंय. कोणत्याही अनुचित प्रकाराची माहिती ताबडतोब पोलिसांना द्यावी असं आवाहनही करण्यात आलंय.
नाशिक शहरामध्ये आज ईद ए मिलादुन नबी आणि उद्या गणपती विसर्जन असे दोन सण आपल्याला एकत्र येत आहेत आणि त्याच्यामध्ये नाशिक पोलीस पूर्णपणे सज्ज आहे. साधारण 3000 अधिकारी अंमलदार यासाठी तैनात करण्यात आलेले आहेत. स्पेशल फोर्सेस जसे SRPF, State Reserve Police Force, RCP, Riot Control Platoon, QRT, Quick Response Teams, BDS आणि बॉम्ब डिस्पोजल डिटेक्शन स्क्वॉड्स हे तैनात आहेत. जे स्ट्रायकिंग फोर्सेस आमचे आहेत ते आम्ही एक्स्ट्रा स्ट्रायकिंग फोर्सेस बनवले आहेत. कुठल्याही आपत्कालीन परिस्थितीमध्ये जर आपल्याला रिस्पॉन्ड करायचं झालं तर आमचे स्ट्रायकिंग फोर्सेस 5 ते 7 मिनिटात पोचू शकतील अशा प्रकारे आम्ही नियोजन केलेलं आहे. संपूर्ण जे दोन्ही मिरवणूक आहेत तर मिरवणूक मार्गामध्ये पूर्ण CCTV coverage आम्ही ह्या 2 दिवसासाठी केलेलं आहे. त्याचबरोबर ड्रोनवरून जे मिरवणूक मार्ग आहेत आणि त्याचबरोबर ज्या बाजूच्या गल्ल्या आहेत त्या कव्हर केलेल्या आहेत. गणपती मंडळांबरोबर आमच्या मीटिंग झालेल्या आहेत. कुठल्याही प्रकारे लेझरचा वापर होणार नाही अशा प्रकारे त्यांनी आम्हाला खात्री दिलेली आहे. त्याचबरोबर सर्व सुप्रीम कोर्टचे जे गाईडलाईन्स आहेत जसे नॉईज पोल्युशनबद्दलचे, तर त्याचंही पालन करण्यासंदर्भातील आमच्या चर्चा झालेल्या आहेत आणि त्याबद्दल सकारात्मक प्रतिसाद सर्व मंडळांतर्फे नाशिक शहर पोलीसला देण्यात आलेला आहे.
सुप्रीम कोर्टचे जे गाईडलाईन्स आहेत सर्वोच्च न्यायालयाचे, त्याचं पूर्णपणे पालन होईल याकडे आमचं लक्ष आहे आणि त्याची खात्री आम्ही करू. त्याचबरोबर सर्व जनतेला आव्हान आहे की कुठल्याही प्रकारे कायदा सुव्यवस्थेचा काही प्रॉब्लेम झाला आहे किंवा अशा प्रकारचे काही अफवा उठल्या किंवा सोशल मीडियावर एखादी पोस्ट आली तर आपण त्याच्यावर विश्वास करू नका. ती पोस्ट आमच्याकडे रिपोर्ट करा, आमच्याकडून खात्री करून घ्या. नाशिक पोलीस सर्व आपत्तींना किंवा आपत्कालीन परिस्थितींना समोरे जायला सक्षम आहे. आम्ही आपल्याबरोबर आहोत. आपलं जे आत्तापर्यंत आपण जे आमच्यावर विश्वास ठेवला आहे आणि जे सहकार्य आपण केलेलं आहे त्याबद्दल आपले आभार आहेत आणि तसंच सहकार्य आणि प्रेम यापुढेही राहू द्या.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.